नमस्कार, पुणे खबरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. परभणी येथील शहीद भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या पोलीस कोठडीतील हत्येच्या निषेधार्थ व देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी राज्यसभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भात अपमानजनक वक्तव्य केल्यामुळे त्यांच्या वक्तव्याचा निषेध म्हणून DEHUROD येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संघर्ष समितीच्या वतीने दहा जानेवारीला तीन वाजता निषेध रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे.
विजय असो,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
विजय असो.
बोला भाऊ.
सदाय जय भीम. महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन. देहूरोडमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संघर्ष समिती देहूरोड यांच्या वतीनं या महाराष्ट्रामध्ये आणि भारत देशामध्ये ज्या अत्यंत चुकीच्या घटना घडलेल्या आहे त्या घटनेचा निषेध करण्यासाठी बहुजन समाजातील सर्वच राजकीय पक्ष, धार्मिक संघटना, धार्मिक संस्था यांच्या वतीनं येत्या शुक्रवारी दुपारी तीन वाजता देहूरोड शहरामध्ये भव्य प्रमाणे मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि या मोर्चामध्ये सर्वच आंबेडकरी समाजातील घटक पक्षांनी, विविध राजकीय पक्षामध्ये जे आंबेडकरी समाजाचे लोक काम करतात त्यांनी आणि सर्वांनीच या मोर्चामध्ये सहभागी व्हायचं आहे. परभणीमध्ये अत्यंत चुकीची घटना घडलेली आहे. त्या ठिकाणी शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांची लॉकअपमध्ये हत्या झालेली आहे आणि तो हत्या करणारा जो पोलीस निरीक्षक आहे त्यांनी चार पाच ठिकाणी अशा दंगली घडवलेल्या आहे आणि ज्या ज्या ठिकाणी तो जातो त्या ठिकाणी दंगली घडतात आणि हे पूर्वनियोजित दंगल होती. त्या ठिकाणी संविधानाची विटंबना करण्यात आली. तर त्या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशीचं जे पोलीस कोठडीमध्ये मारहाण झाली, जो अधिकारी त्यामध्ये दोषी आहे त्या अधिकाऱ्याला तीनशे सात प्रमाणे गुन्हा दाखल, तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल करून त्या अधिकाऱ्याला फाशी झाली पाहिजे. आणि दुसरी की भारत देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जे चुकीचं वक्तव्य संसदेमध्ये केलेलं आहे, आपण या भारत देशाच्या सर्वोच्च पदावर आहोत आणि आपली नैतिक जबाबदारी पक्ष आणि पद सोडून सगळ्यात मोठी नैतिक जबाबदारी आहे की आपण भारत देशाच्या सर्वोच्च पदावर आहे. तर त्याच्यामुळे जो माणूस सर्वोच्च पदावर असतो त्या माणसानं त्या पदाचं गांभीर्य लक्षात घेतलं पाहिजे. अत्यंत चुकीचं वक्तव्य आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एका समाजाचे नेते नसून ह्या भारत देशामधील तमाम जी जनता आहे त्या तमाम जनतेचे नेते आहे, त्याच्याबद्दल तो त्यांनी वक्तव्य केलं, त्यांचा पण निषेध त्या त्या ठिकाणी होणार आहे. तर या मोर्चामध्ये या ठिकाणी जे समिती आहे या समितीच्या वतीनं आणि तमाम समाजाच्या वतीनं सगळ्या बौद्ध बौद्ध बांधवांना, बहुजन अनुयायांना विनंती करतो की त्यांनी दहा तारखेच्या शुक्रवारच्या आंदोलनामध्ये इथं तीन वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यांच्या कॅन्टोन्मेंट बोर्ड आवारामध्ये आपण एकत्र राहायचं. इथनं आंदोलनाला सुरुवात होणार. आंदोलन सवाना हॉटेल मार्ग, वृंदावन हॉटेल, वृंदावन हॉटेल मार्ग, बाजारपेठ, बाजारपेठ मार्ग, या ठिकाणी सुभाष चौकामध्ये त्याची सांगता होईल आणि त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या वतीनं या भागातले डी सी पी यांना निवेदन दिलं जाणार आणि जिल्ह्याच्या वतीनं, शासनाच्या वतीनं जिल्हाधिकारी यांचं निवेदन माननीय तहसीलदार साहेबांना देणार आहे आणि त्या निवेदन दिल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी दोन्ही घटनेच्या संदर्भामधली कारवाईची मागणी करणार आहे. हे आंदोलन कोणा जातीच्या किंवा धर्माच्या विरोधातलं नसून हे आंदोलन आमच्या अस्मितेचं आंदोलन आहे. त्याच्यामुळे या आंदोलनामध्ये कोणाच्याही धार्मिक भावना दुखवल्या जाणार नाही. कुठल्याही व्यक्तीवर आम्ही कुठल्याही प्रकारचा अर्वाच्य भाषेचा वापर करणार नाही. ज्या चुकीच्या घटना घडलेल्या आहेत त्या चुकीच्या घटनेचा निषेध केला पाहिजे आणि त्या खरंच चुकीच्या घटना आहेत. त्याच्यामुळे आंबेडकर जनता या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणात उतरतील असं मी त्यांना जाहीर आवाहन करतो.